ए वेटर, इकडे रे.
बोला सर.
ए चल, बिल घेऊन ये.
ठीक आहे सर. ठीक आहे सर, बिल.
बघितलेलं आहे.
हां.
ठीक रे.
सर, हे जेवण पॅक करून देऊ ना?
तू का मला भिकारी भिकारी समजायला का बे? हा, तू जेवण घरी न्यायला काय मी काय रस्त्यावरचा दिसलो का तुला?
तसं नाही सर, जेवण खूप शिल्लक राहिलं आहे आणि तुम्ही काय जेवला नाही म्हणून म्हणलं हे राहिलं जेवण तुम्हाला पॅक करून देतो, घरी कोणीतरी खाईल हो.
तुला एकदा सांगितलं समजत नाही का? मी काय भिकार भिकार आहे का तुला? या अन्नाचे पैसे मिळालेत ना, मग आगाऊपणा कशाला बोलतो बे? कुठे तुझा मालक? मालकाला बोलवतो.
नाही, मालकांना बोलवतो सर. मालक काय करतील, फार फार मला कामावरून काढून टाकतील. पण सर कसं आहे, या विषयाची सुरुवात कुठून तरी व्हायला पाहिजे होती. तुमच्या दृष्टीने हे अन्न खरकट असेल, उष्ट असेल, पण मंदिराच्या बाहेर बसून भीक मागणाऱ्या भिकाऱ्यासाठी हे अन्न म्हणजे सोन्याचा घास आहे हो. आज आपल्या देशामध्ये कितीतरी लोक उपाशी झोपतात. कितीतरी आई वडील असे आहेत की आपल्या मुलाबाळांना दोन वेळेचं अन्न मिळावं म्हणून ते स्वतः एक वेळ उपाशी बसतात. माझी काय हरकत नाही, मालकाला बोलवायचं असेल तर बोलवा. लहान तोंडी मोठा घास घेतल्याबद्दल मी तुमची माफी मागतो.
काय झालं? काय नाही साहेब, तुमच्या हॉटेलचं जेवण ना आपल्याला आवडलं. एकदम भरपेट मी जेवण केलंय. तुमच्या हॉटेलची सर्व्हिस देखील तुम्हाला आवडली आहे. तर थोडं काय आहे की एवढं जेवण शिल्लक राहिलंय, एवढं आम्हाला पार्सल करून द्या.
मिळेल ना सर, का नाही मिळणार? मामा, तेवढं सरांचं जेवण पार्सल करून लगेच त्यांना टेबलवर द्या.
होय मालक.
सर, अजून काय सेवा?
काय नाही साहेब, खूप खूप धन्यवाद.
चालेल.
सर, हे तुमचं पार्सल. Thank you sir.
मामा, खरंच खरंच मी आज तुम्हाला अरे तुरे केलो, खरं माझं चुकलं. मामा, तुम्ही ना आज खऱ्या अर्थाने माझे डोळे उघडले. खरंच मामा, तुमच्या ह्या विचारांना माझा सलाम आहे.